नमस्कार, मी अपर्णा, आईज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मेथीचे पराठे बनवतोय. मेथीचा पराठा थोडासा वेगळ्या पद्धतीने आज आपण करत आहोत. चल जाऊया किचनमध्ये.
मेथीच्या पराठ्यांसाठी मेथी यांना निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. हे बघा, अशी छानपैकी मेथी आपण बारीक चिरून घेतली आहे. हिवाळ्यात भाज्या खूप सुंदर मिळतात, अगदी ताज्या तवान्या आणि टवटवीत. चला, तुमच्याशी बोलता बोलता भाजी चिरून झाली आहे. आता आपल्याला ओवा घालायचा आहे. 1 चमचा ओवा हातावर चोळून घेतला आहे. चमचाभर हळद, 2 चमचे धणे पावडर, 1.5 ते 2 चमचे तिखट, हे सगळं घालून घ्यायचं. यासोबतच 2 ते 3 चमचे दही घ्यायचं. आंबट नसलेलं दही घेतलंय. 2 चमचे लगेचच आपल्याला तेलही घालून घ्यायचं आहे आणि हाताने मस्त मिक्स करायचं आहे. इतकं छान मिक्स करायचं आहे ना की ह्याला पाणी सुटलं पाहिजे. जवळपास 1 मिनिटभर मिक्स केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये मीठ घातलं आहे. 2 चमचे मीठ घालायचं आणि पुन्हा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी हे कुस्करून घ्यायचं, म्हणजे ह्याला छान पाणी सुटेल. अर्धा चमचा साखर घालायची, म्हणजे मग रंगही छान येतो पराठ्याला आणि मेथीची चव बॅलन्स होते. पुन्हा सेम कृती करायची आहे. हाताने हे परत कुस्करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित कुस्करून झालं आहे. आता झाकण ठेवू आणि बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण ठेचा करून घेऊयात मेथीच्या पराठ्याबरोबर खायला. हिरव्या मिरच्या छान धुवून परतून घेतल्या, त्याच्यामध्ये लसूण घातला, वाटीभर मस्त धुतलेली कोथिंबीर घातली, 1 चमचाभर मीठ घालायचं. ठेचा करायला मीठ जास्त लागतं, म्हणजे मग मिरचीचा तिखटपणा जो आहे तो बॅलन्स होतो. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण तेलात मस्तपैकी फ्राय करून घेतलंय. थोडंसं कोमट करण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण जी मेथी ठेवली होती कुस्करून व्यवस्थित मिक्स करून मसाल्यांमध्ये ती बघूयात. हे बघा किती पाणी सुटलंय त्याला. आता सगळे पीठं घालायचे. वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी ज्वारीचं आणि पाव वाटी डाळीचं, असे तिन्ही पीठं एकत्र केलेत. हे छानपैकी व्यवस्थित मळून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये मी पाणी अजिबात घातलेलं नाहीये. लागेल तेवढंच आपण दूध आणि साय एकत्र केलेलं आहे ते मी घातलंय आणि आता याचा गोळा मळून घेते. कुठे लांबच्या प्रवासात जाण्यासाठी हे जे मेथीचे पराठे आहेत ना, हे खूप उपयोगाचे आहेत, कारण ह्याच्यात आपण पाण्याचा वापर खूपच कमी केला आहे, त्याच्यामुळे ह्याचं शेल्फ लाईफ वाढलेलं आहे.
आहे की नाही वेगळ्या प्रकारांनी केलेले? जेवढे पराठे लाटायचे तेवढे आता गोळे करून घेते. ॲक्च्युअली 4 ते 5 पराठे होतील इतकंच मी भिजवलेलं आहे, त्यातूनही आता सध्या 3च पराठे करणार आहे. चला आता जर ठेचा आहे तो करून घेऊयात. थोडासा कोमट असतानाच आपण ठेचा ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित ठेचला जातो, वातड होत नाही. वाव, तुम्ही एकदा तरी चाखली आहे का ठेच्याची चव? टिपिकल मराठवाडा स्टाईल, अगदी शेतावरच्या चुलीवर बनवावा असा ठेचा तयार आहे. ठेच्याचा घमघमाट सुटलाय नुसता, सो टेम्पटिंग. चला आता मेथीचा पराठा लाटून घेऊयात. एक गोळा घेऊन त्याला थोडंसं पीठ भुरभुरवून घेतलंय. चौकोनी पराठा लाटतोय आपण. थोडंसं लाटून झाल्यावर याला तेल लावायचं आहे आपल्याला. या पारीला मस्त तेल लावून घ्यायचं आणि पीठ भुरभुरवायचं. पीठ भुरभुरवणं झालं की आपल्याला ज्या आकारात पराठा लाटायचा आहे त्या पद्धतीने त्याची घडी करून घ्यायची आहे. आणि आता हलक्या हाताने थोडंसं पीठ लावून घेऊन आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. मस्तपैकी चौकोनी आकारात पराठा आपला लाटून तयार होतोच आहे. मेथीच्या पराठ्याबरोबर इवन तुम्ही लोणचं, शेंगदाण्याची चटणी, इवन दहीसुद्धा खाऊ शकता. म्हणजे फक्त पराठा बनवला तरी पण तुमचं काम होईल. पण आमच्याकडे अहोंना सगळ्या गोष्टींबरोबर ठेचा लागतो, त्याच्यामुळे मी ठेचाही बनवून घेतलाय. तुम्हाला किती जाडीचा पराठा बनवायचा आहे हे तुम्ही ठरवून त्याप्रमाणे पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा व्यवस्थित लाटून झालेला आहे आणि आता तव्यावरती आपण टाकून तो भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजता भाजताच दुसरा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. ती स्पीड आपण मॅच करायची. सवय नसेल तर तुम्ही आधी पराठा भाजून घ्या आणि मग लाटा. दुसरा पराठा मी त्रिकोणी आकारात लाटून घेणार आहे. सेम आधी जसा लाटला तसाच आपल्याला लाटायचा आहे. मध्ये मध्ये लागलं तर पीठ लावून घ्यायचं आहे. पराठे लाटताना जोर लावायचा नाही, तर हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहेत. आणि लाटता लाटताच हा पराठा मी शेकून घेते आहे. त्याला थोडंसं तूप लावलं आहे. पराठ्याला तुम्ही वरनं तूप लावा, बटर लावा किंवा तेल लावा, काहीच हरकत नाही. दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आपण इथे भरपूर प्रमाणात मेथी वापरली आहे, त्याच्यामुळे पराठा एखाद्या वेळी फुगणार नाही, पण खूप मेथी वापरली तरच हा पराठा छान लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे भाजी आपल्या पोटात जाते. पहिला पराठा आपला भाजून झाला आहे, आता दुसरासुद्धा भाजून घेऊयात. पराठ्यात भरपूर भाजी घालण्याने हिरव्या पालेभाजीचे जे काय पोषक तत्व आहेत ते तर मिळतातच, फायबर्सही मिळतात आणि त्यासोबत चवही छान येते. पराठ्याला दोन्ही बाजूनी तूप लावून छान खरपूस भाजून घेऊयात.
मेथीची भाजी करून ती स्टफ करून असा पण पराठा आपल्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन चेक करा. स्टफ्ड आलू पराठा आणि stuffed methi paratha असा आपला व्हिडिओ आहे. हे पहा, मी पराठे सर्व केलेले आहेत ठेच्याबरोबर. क मा ल, तोंडाला पाणी सुटलंय.
मेथीच्या पराठ्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. भरपूर लाईक्स द्या, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही आपलं चॅनल ज्यांनी सबस्क्राईब नाही आहे केलेलं त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ हे पाहण्यासाठी फ्री आहेत, मोफत आहेत, फुकट आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.